नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti's या चॅनलवर. इथे मी कॉटन साडीचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. पहिल्यांदा मी गळपट्टी तयार करून घेणार आहे. अगदी साधा जरी ब्लाऊज ब्लाऊज डिझाईन असलीही तरी जरा वेळ लागतो या डिझाईनला. नेहमीप्रमाणे गोल गळा न घेता मी जरा त्याला कर्व असे काढून ते डिझाईन तयार केलेली आहे. इथे मी कॅनव्हास पेपर लावून त्याला साईडने काप जे गळपट्टी आहे ती दुमडून घेतलेली आहे आणि जादाचं कापड इथे कापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जोडून घेणार आहे. नेहमीप्रमाणेच हे जोडून घ्यायचं आहे. असे ब्लाऊज साधे जरी असले जरी तरी पण घातल्यावर एवढे सुंदर दिसतात. इथे मी मध्य मध्यभागी एक रेषा काढून घेतलेली आहे आणि तयार गळपट्टी इथे ठेवलेली आहे. इथे मी जसा आकार दिसत आहे त्याप्रमाणे सावकाश अगदी ही शिलाई घालत आहे. प्रत्येक कर्व अगदी व्यवस्थित आला पाहिजे. आणि जरा ह्या डिझाईनला वेळ लागतो, पण शिवल्यावर एवढा सुंदर दिसतो ब्लाऊज. आता इथे मी जादाचं जे कापड आहे ते कापून टाकणार आहे. हे पण कापताना जरा सावकाश कापायचं, एखाद्या वेळी कट जाऊ शकतो. आणि ह्या डिझाईनला कॅनव्हास हे कंपल्सरी घालायचं, नाहीतर गळा उलटतो. व्यवस्थित इथे कट देऊन घ्यायचे आहेत आणि नंतर गळा पलटवून घ्यायचा आहे. व्यवस्थित कॉर्नरला स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने आपण हे परतवून घ्यायचं आहे आणि आता ह्याला एक दाब शिलाई मी देणार आहे. ही सुद्धा शिलाई जरा सावकाश द्यायची आहे. इथे माझी शिलाई देऊन होत आहे आणि याच्यानंतर मी याला लेस लावणार आहे. असं पण आपण ठेवू शकतो ब्लाऊज. काठाला मॅचिंग अशी मी लेस घेतलेली आहे. इथे व्यवस्थित अगदी चोण देऊन कॉर्नरला सावकाश अगदी लेस लावत जायची आहे.
परफेक्ट अगदी मॅचिंग नाही, कारण काठाला शायनिंग असल्यामुळे मला परफेक्ट मॅचिंग मिळालेली नाही आहे, पण साधारण मॅचिंग मी इथे फॉल सॉरी लेस लावलेली आहे. आणि इथे मी डबल शिलाई करून घेणार आहे. तसंच इथे मी टक्स देऊन घेतलेले आहेत आणि ही माझी ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. याच्यानंतर मी सेम डिझाईन हाताला पण करून दाखवणार आहे, म्हणजे गळ्यासारखेच आपले हात असे सुंदर दिसणार आहेत. इथे मी अस्तर जोडून घेत आहे. ब्लाऊज पीस पण अगदी छोटा होता, त्याच्यामुळे मला जोडून घ्यावा लागला. याच्यात लॉंग स्लीव्ज पण एकदम छान दिसतील. नेहमीप्रमाणेच इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेणार आहे. उलट्या बाजूनेच आपल्याला अस्तर लावायचं आहे. आणि मी आधी अंदाज घेतला, कॅनव्हास कट केलेला होता त्याच्यावर डिझाईन कुठपर्यंत येणार, कशी येणार त्याचा, आणि मग मग ती डिझाईन मी करणार आहे. इथे मी बाकीचं उरलेलं जे कापड होतं जादाचं ते कापून टाकलेलं आहे. आता इथे मी कॅनव्हासला जी पट्टी लागणार आहे ती इथे शिवून घेत आहे. यावर मी कॅनव्हास ठेवून घेतलेला आहे, मध्ये त्याचा काढलेला आहे आणि त्याला शिलाई घालून घेत आहे. आपल्याला कर अशी शिलाई द्यायची नाही आहे इथे, फक्त कॅनव्हास अस्तरावरून हलू नये यासाठी मी काय केलं आहे, अगदी कडेला शिलाई घालून घेतलेली आहे.
जादाचा कॅनव्हास मी कापून कापून तिथे वर दुमडून कापड घेतलेला आहे. कॅनव्हास माझा फक्त समोर हाताच्या समोर येणार आहे, आतल्या साईडला येणार नाही आहे, कारण आपण जेव्हा जेव्हा शिलाई मार्जिन सोडतो तेव्हा कॅनव्हास त्याच्यात आल्यामुळे काय होतं की शिलाई माया ज्या भागात येते तो भाग आपला जाड होतो किंवा काखेला टोचू शकतो. त्याच्यामुळे मी काय केलं आहे, जो भाग आपल्याला दिसणार आहे तिथप तिथपर्यंतच मी डिझाईन ही तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे मी डिझाईन शिवून घेतलेली आहे. आता मगाशाच प्रमाणे जसं गळ्याला कटिंग केलं तसं सावकाश अगदी कटिंग करायचं आहे आणि व्यवस्थित कट्स देऊन घ्यायचे आहेत. इथे काय झालं माझं, जरासं पुढचं जे पुढे जे टोकाला प्लेन कलरचं कापड दिसत आहे, इथे पण मी लेस लावणार आहे, त्यामुळे काय त्याला होणार नाही. इथे मी डाब शिलाई घालून घेत आहे, जेणेकरून लेस लावताना लावताना मला सोपं जाईल. नाही दाब शिलाई दिली आणि डायरेक्ट लेस लावायची असेल तरीही आपण लावू शकतो. बघा, मी काखेकडे जो भाग येतो हाताचा तिथे मी प्लेनच घेतलेला आहे, तिथे मी डिझाईन केलेली नाही आहे. प्लेन भाग आपला शिलाई माई मायेत जाणार आहे. ह्या डिझाईनला मला दोन मीटर लेस लागलेली आहे. इथे व्यवस्थित कर देऊन चून देऊन आपल्याला फिनिशिंग सकट लेस लावायची आहे आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि नेहमीप्रमाणेच ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. आता हा या साडीचा ब्लाऊजचा फायनल लुक आहे आणि साडी पण आपण बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.